एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, राज्यात मोठी 17,000 पोलिसांच्या मेगा भरतीचं नियोजन ठरलेलं आहे. तर आचारसंहितेपूर्वी जाहिरात प्रसिद्ध होणार. जाहिरात जून जुलैपर्यंत भरती करण्याचे नियोजन काय आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया आता. तर सोलापूर राज्यातील राज्य राखीव पोलीस दल, तुरुंग प्रशासन व पोलीस खात्यातील 17,000 पदांची भरती होणार आहे. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजेच पुढील आठवड्यात भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. उन्हाळा संपल्यानंतर जून जुलैमध्ये भरतीला सुरुवात होईल असे नियोजन असल्याचे प्रशिक्षण व खास पथके विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. राज्यातील विशेष प्रत्येक जिल्ह्यांची लोकसंख्या वाढली आहे. गुन्हेगारीत देखील वाढ होत आहे असताना देखील पोलिसांचे मनुष्यबळ मात्र अपुरे आहे पडल्याची वस्तुस्थिती आहे. गृह विभागाच्या नवीन आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर आता नवीन पोलीस ठाणे सुरू करताना वाढीव मनुष्यबळ या ठिकाणी त्यासाठी असणार आहे. शहरांचा तथा जिल्ह्यांचा विस्तार झाल्याने सोलापूर शहरसह राज्यभरात पोलीस ठाणे वाढीचे प्रस्ताव गृह विभागाकडे प्राप्त झाले आहेत. तर त्या ठिकाणी देखील मनुष्यबळ लागणार आहे. असे सेवानिवृत्त कर्मचारी, अपघाती मृत्यू, स्वेच्छा निवृत्ती अशा कारणांमुळे पण पोलिसांची पदे रिक्त झाली आहेत. तर या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत व्हावी आणि गृह विभागाने एवढ्या मोठ्या प्रमाणावर पदभरतीचा निर्णय घेतला आहे. मागील वर्षी देखील जवळपास 18,000 पदांची ही भरती करण्यात आली होती असून 6,000 नवप्रविष्ट पोलिसांचे प्रशिक्षण आता सुरू झाले आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्याच प्रशिक्षण संपल्यानंतर आता नवीन भरतीची झालेल्या उमेदवारांचे प्रशिक्षण सुरुवात होईल, गृह विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळी बोलताना सांगितले. अशी होणार आहे नवीन पदभरती. तर बघा मित्रांनो, कोणत्या किती पदे किती वॅकन्सी आहेत, तर बघा पुढे आता. तर मित्रांनो बघा पुढे, नवीन पोलीस भरतीमध्ये झालेल्या उमेदवारांच्या प्रशिक्षणाला सुरुवात होईल असेही गृह विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितले आहे. तर अशी होणार आहे पदभरती. तर वॅकन्सी तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं मोठ्या प्रमाणात पदनाम भरलेली पदे इथं बघू शकता. ठीक आहे, तर बघू शकता जेल शिपाई 1900, ठीक आहे, SRPF 4800, police शिपाई 10,300, एकूण 17,000 ही पोस्ट होणार आहे. ठळक बाबी, राज्यातील 10 पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नवप्रविष्ट कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण करून नुकतेच झाले असून आता 26 फेब्रुवारीनंतर उर्वरित 6,000 जागांचे जे नियोजन आहे, तर नोव्हेंबरमध्ये प्रशिक्षण संपल्यानंतर नवीन भरतीला झालेल्यांचे प्रशिक्षण पूर्ण होईल. आता 8 दिवसात भरतीची जाहिरात एकत्रित प्रसिद्ध होईल. त्यानंतर जून जुलैमध्ये सर्वांचीच एकाच वेळेत परीक्षा होईल. पहिल्यांदा मैदानी चाचणी होणार आहे. बघा मित्रांनो, ग्राउंड अगोदर होणार आहे, लेखी परीक्षा होणार आहे. उन्हाळ्यामध्ये उमेदवारांची मैदानी चाचणी जून जुलैत घेतली जाणार आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे असे गृह विभागाचे त्या दृष्टीने नियोजन असून पुढच्या आठवड्यात सर्वच पदांची ही एकत्रित जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यात जवळपास बघा राज्यातील 17,000 पदे आहेत. सर्वात मोठी ही भरती आहे 17,000 प्लस पदांची.
राज्यातील सर्वच प्रशिक्षण केंद्रांची क्षमता वाढवून असून 10 प्रशिक्षण केंद्रांची क्षमता 6000+ मागच्या एवढी होती, तर आता 8600 करण्यात आले आहे. तर आणखी 5000ने वाढवायला सरकारने परवानगी दिली आहे. बघा, तर प्रशिक्षण केंद्रांची पण वाढ होणार आहे आणि लवकरात लवकर तुमची भरती पण येणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.